नमस्कार. तीनशे पासष्ट दिवस असणाऱ्या महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. एक दिवस फक्त अधिकृत आहे, बाकी आमच्या घरी
महिला राजच आहे.
कालीमाता म्हणजे माझी आई, लहानपणापासून मला मारणार, लक्ष्मी माझी बायको आणि माझी पोरगी सरस्वती, तर त्याच्यामुळे तिन्ही रूप आमच्या घरी आहे. तर तीनशे पासष्ट दिवस हे रूप आम्ही पाहतोय. तर आता माझी कविता सादर करतो. नारी तू ग कर्तृत्ववान, ती घेतली तू ग उंच भरारी, ती घेतली तू ग उंच भरारी, आकांक्षांचे पंख लावून. ती घेतली तू ग उंच भरारी, आकांक्षांचे पंख लावूनी. मी बाणा आहे तुझा करारी, दिले कर्तृत्वाने तू दावणी. ती नारी तू ग सदैव कार्यरत, ती नारी तू ग सदैव कार्यरत, स्वदुःखांना दूर सारुनी. आवडी निवडी त्यात तुझ्या जातात नेहमीच विरुनी. नाना निराळा त्या उपाध्या, नाना निराळ्या त्या उपाध्या, घेते न कळत सांभाळूनी. आई बायको बहीण मुलगी जबाबदाऱ्यांना पेलवणी. तसे तुझ्या विना सारे ग व्यर्थ, तसे तुझ्या विना सारे ग व्यर्थ, जन्मही पडला अडकुणी. तसे तुझ्या विना सारे ग व्यर्थ, जन्मही पडला अडकुणी. नाही तो गर्व कसलाही तुझला, त्यागमय परिश्रम घेऊनी. अस्तित्वाची जाणीव न कळत, अस्तित्वाची जाणीव न कळत, तू देते सर्वांना ग करुणी. सक्षम सशक्त सक्षम सशक्त स्वाभिमानी हे दिले कर्तृत्वाने तू दावणी, दिले कर्तृत्वाने तू दावणी. धन्यवाद.